सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. यावर्षी बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीचा हा सण स्वच्छता, सात्विकता आणि पवित्रतेचे प्रतीक आहे. दरवर्षी शारदीय नवरात्र ही अगदी मोठ्या थाटामाटामध्ये साजरी केली जाते. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये अनेक जणांच्या घरात घट बसवतात, देवी विराजमान झालेली असते आणि या दरम्यान घरातील प्रत्येक स्त्री देवीची मनोभावे पूजा, आराधना, सेवा, उपासना करत असते. पण यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये जी शारदीय नवरात्र आलेली आहे तर ती खूप खास आणि विशेष असणार आहे. कारण यावेळी नवरात्र ही फक्त नऊ दिवस चालणार नाही तर ती पूर्ण दहा दिवस चालणार आहे. आणि विजयादशमी दसरा हा अकराव्या दिवशी आलेला आहे. हा एक दुर्मिळ योगायोग आहे जो अत्यंत शुभ मानला जातो. त्यामुळे या नवरात्री काळात आपल्याला जास्त सेवा करण्याची संधी देखील मिळणार आहे. तर यावर्षी बघा, शारदीय नवरात्र बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होईल आणि दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुर्गा विसर्जन आणि विजयादशमीने संपेल. आता यावर्षी नवरात्र ही दहा दिवस चालणार आहे, तर मग यामध्ये कोणती तिथी जी आहे ती दोन दिवस येणार आहे? तर तृतीया तिथी जी आहे तर ती यावर्षी दोन दिवस चालेल, जे या दहा दिवसांच्या नवरात्रीचे मुख्य कारण आहे. ही तारीख चोवीस आणि पंचवीस सप्टेंबर या दोन्ही दिवशी असणार आहे आणि म्हणून यावेळी महानवमी एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी येणार आहे. आणि या दिवशी दुर्गादेवीचे शेवटचे रूप देवी सिद्धिदात्री यांची पूजा केली जाईल. तसेच या दिवशी बऱ्याच घरांमध्ये कन्यापूजनसुद्धा केले जाते. भंडारा आणि हवन यासारख्या विधी याच दिवशी केल्या जातात. ज्योतिषशास्त्रानुसार नवरात्रीची तिथी वाढणे हे खूप शुभ मानले जाते, तर तिथी कमी होणे हे अशुभ मानले जाते. आणि ज्योतिषशास्त्रानुसार याचा अर्थ असा आहे की येणारा काळ खूप शुभ असेल. देश आणि जगासाठी दुर्गादेवी ही सुख आणि ऐश्वर घेऊन येईल. तर यामुळे सर्वांच्या जीवनात आनंद, समृद्धी आणि भरभरून अशी सकारात्मकता येईल. म्हणूनच आपल्या या नवरात्रीमध्ये तुम्ही घरामध्ये घटस्थापना करत असाल नसाल, नवरात्रीचे उपवास करत असाल नसाल, तरीही तुम्ही दुर्गादेवीची जी काही सेवा होईल, म्हणजे माता जगदंबेची, आपल्या कुलदेवीची जी काही सेवा तुम्हाला करता येईल ती सेवा जी आहे तर ती तुम्हाला आवर्जून करायची आहे. तर या नवरात्रीचे सर्वात जास्त महत्त्व आहे ते म्हणजे नवरात्रीचे उपवास. नवरात्रीचे नऊ दिवसांचे उपवास घरातील महिला किंवा पुरुष किंवा अविवाहित मुलीसुद्धा नवरात्रीचे उपवास जे आहेत तर ते करत असतात. कोणी नऊ दिवसांचे उपवास करतात तर कोणी उठता बसता म्हणजे पहिल्या आणि शेवटच्या दिवशी उपवास करत असतात. ज्याला आपण ज्या पद्धतीने शक्य होईल त्या पद्धतीने उपवास करत असतात. तर नवरात्रीच्या उपवासाचे काही महत्त्वाचे नियम पाळले जातात आणि ज्यामध्ये या तीन स्त्रियांनी नवरात्रीचा उपवास हा चुकूनही करू नका. नव्याण्णव टक्के स्त्रियांना माहीत नाही तर तुम्हाला आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल. लक्ष्मी साथ सोडून निघून जाईल, घरात गरिबी आणि दरिद्रता येईल, त्यामुळे मागे संकटे तुमच्या मागे संकटे, कटकटी, अडचणी सुरू होतील. तर अशा कोणत्या तीन स्त्रिया आहेत ज्यांनी नवरात्रीचा उपवास करू नये, तसेच नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये महिलांनी कोणत्या नियमांचे पालन करावे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंटमध्ये जय माता दी नक्की लिहा. नवरात्रीचे नऊ दिवस हे अत्यंत महत्त्वाचे आणि शुभ मानले जातात. नवरात्रीच्या या नऊ दिवसात काही नियमांचे पालन करणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण नवरात्रीमध्ये जो कोणी देवीची भक्तिभावाने पूजा, आराधना, सेवा, उपासना करतो त्यांच्या जीवनात सुखशांती, समृद्धी येते. आणि म्हणूनच नवरात्रीमध्ये अशी काही कामं आहेत, अशा काही चुका आहेत ज्या चुकूनही आपल्याला करायच्या नाहीत, तरच आपल्याला केलेल्या व्रताचं, सेवेचं पूर्ण फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. तसेच आपण व्रत जे आहे ते देखील पू आपलं व्रत जे आहे ते पूर्ण होईल. तर आपण काय करायचं आहे, शक्यतो नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये चुकूनही काळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते आपल्याला घालायचे नाहीत. नवरात्रीमध्ये काळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य सांगितलेला आहे, त्यामुळे नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये चुकूनही तुम्ही काळे कपडे जे आहेत तर ते घालायचे नाहीत, कारण कारण काळा रंग हा अशुद्धता आणि नकारात्मकतेचे प्रतीक आहे. त्यामुळे नवरात्रीच्या दिवसांमध्ये काळ्या रंगाचे जे कपडे आहेत तर ते घातले जात नाहीत. तसेच नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्या घरामध्ये घटस्थापना केलेली असते, अखंड दिवा आपल्या घरामध्ये जळत असतो, साक्षात देवी आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि या दिवसांमध्ये आपल्या घरातील वातावरण जे आहे तर ते शांत मंगलमय ठेवायचे आहे. म्हणजेच या दिवसामध्ये आपल्याला घरामध्ये चुकूनही भांडणं, वादविवाद, क्लेश, कटकटी, अपशब्द बोलणे, शिव्याशाप देणे, इतरांशी खोटे बोलणे, वाद करणे, रागावणे, एकमेकांवरती विनाकारण चिडणे या गोष्टी ज्या आहेत तर त्या या दिवसांमध्ये शक्यतो आपल्याला पूर्णपणे टाळायच्या आहेत. कारण नवरात्रीचे नऊ दिवस हे अतिशय पवित्र आणि सात्विक असतात, त्यामुळे या दिवसांमध्ये आपल्याला जास्तीत जास्त देवीची सेवा, पूजा करायची आहे. चुकूनही आपल्या घरातील वातावरण जे आहे तर ते आपल्याला बिघडू द्यायचे नाही, कारण आपण एकीकडे देवीची सेवा करत असतो आणि दुसरीकडे आपण असं काही कृत्य केलं तर आपल्याला केलेल्या सेवेचं जे फळ आहे ते मिळत नाही. त्यामुळे शक्यतो यासारख्या गोष्टी ज्या आहेत तर त्या तुम्हाला आवर्जून टाळायच्या आहेत. आता नवरात्रीच्या उपवासासंदर्भात सांगायचे झाले तर तुम्ही बघा, तुम्ही फक्त बसता उठता उपवास करणार असाल तर उपवास कसा करावा आणि कधी सोडावा? तर बघा, सर्वात महत्त्वाचं बट बसता उठता उपवास करण्याच्या दोन पद्धती आहेत. पहिल्या पद्धतीनुसार पहिल्या दिवशी म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी उपवास केला जातो आणि दुसऱ्या दिवशी सोडला जातो. आणि तुमच्या इथे समजा नवमीला घट उठत असतील तर अष्टमीच्या दिवशी उपवास केला जातो आणि नवमीला सोडला जातो. तुमच्याकडे दशमीला म्हणजे दसऱ्याच्या दिवशी घट उस उठत असतील तर नवमीच्या दिवशी उठताचा उपवास केला जातो आणि दुसऱ्या दिवशी दसऱ्याला उपवास सोडला जातो. दुसऱ्या पद्धतीनुसार पहिल्या दिवशी पहिल्या माळेला म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी उपवास केला जातो आणि दुसऱ्या दिवशी दुसऱ्या माळेला तो सोडला जातो. परत तिसऱ्या दिवशी तिसऱ्या माळेला उपवास धरला जातो. चौथ्या दिवशी चौथ्या माळेला उपवास सोडला जातो. परत पाचव्या दिवशी पाचव्या माळेला उपवास धरला जातो. सहाव्या दिवशी सहाव्या माळेला उपवास सोडला जातो. या प्रकारे बस या प्रकारे उठता बसता उपवास करण्याची दुसरी पद्धत आहे. तर बघा, तुमच्या घरात तुमच्या सासूबाई नवरात्रीचे उपवास धरतात किंवा तुमच्या जाऊबाई उपवास करतात, पण तुमचीसुद्धा इच्छा आहे की यावर्षीपासून मी नवरात्रीच्या उपवासाला सुरुवात करावी, तर एका घरामध्ये दोघी तिघींनी नवरात्रीचे उपवास केले तर चालतात का? तर याचे नियम काय आहेत? आणि जर यावर्षी पहिल्यांदाच तुम्ही नवरात्रीचे उपवास करण्याचा विचार करत असाल, तुमची खूप इच्छा झाली असेल की या वर्षीपासून मला नवरात्रीचे उपवास करायला सुरुवात करायची आहे, तर अगोदर एक गोष्ट लक्षात घ्या, नवरात्रीचे उप उपवास एकदा तुम्ही पकडले की ते कधीही सुटत नाही. आपण जेव्हा वर जातो तेव्हा आपल्यासोबत ते उपवास सुटतात. आपण जोपर्यंत जिवंत आहोत तोपर्यंत ते उपवास सुटत नाहीत. त्याच्यामुळे जोशमध्ये नवरात्रीच्या उपवासाला सुरुवात करू नका. नाहीतर उपवासाला सुरुवात केली, दोन तीन दिवस चांगलं वाटलं, मग चौथ्या पाचव्या दिवशीपासून खूप भूक लागायला लागली, आता मला उपवास झेपत नाही, चला एवढ्या वर्ष कसं तरी उपवास करू, पुढच्या वर्षीपासून आपल्याला जमणार नाही, असं करायचं नाही. सगळा विचार करूनच उपवासाला सुरुवात करायची आहे. पण खरंच समजा तुमची खूपच नवरात्रीची उपवास करायची इच्छा आहे तर तुम्ही संकल्पयुक्त तीन, पाच, सात, अकरा एवढ्या वर्षासाठी सुद्धा नवरात्रीचे उपवास करू शकता. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही बघू शकता. मात्र संकल्पामध्ये मी किती वर्षे उपवास धरणार आहेत याचा उल्लेख करावा. आता दुसरा सर्वात महत्त्वाचा प्रश्न, समजा तुमच्या घरात तुमच्या सासूबाई उपवास करत असतील किंवा अजून कोण व्यक्ती उपवास करत असेल आणि तुमचीसुद्धा उपवास करण्याची इच्छा आहे तर तुम्ही ती करू शकता. एका घरामध्ये एकापेक्षा जास्त व्यक्तींनी नवरात्रीचे उपवास केले तरीसुद्धा चालतं किंवा तुमच्या घरामध्ये तुम्ही सर्वांनी नवरात्रीचे उपवास केले तरीसुद्धा चालतं. पण बऱ्याच वेळेला असं होतं की बघा, घरामध्ये सासू उपवास करत असतील नवरात्रीचे, पण आता त्या जर आजारी असतील किंवा त्या वारल्या असतील तर नवरात्रीच्या उपवासाला खंड पडू द्यायचा नाही. लगेच घरातील कोणत्याही एका स्त्रीने स्त्रीने किंवा पुरुषाने ते उपवास हा पुढे चालू ठेवायचा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे घरामध्ये घट बसत असतील तर घरामध्ये एका तरी व्यक्तीने आपल्या कुलदेवीचा उपवास धरणे आवश्यक आहे.
नवरात्रीचे नऊ दिवसांचे उपवास करताना नऊ दिवस फक्त फराळाचे पदार्थ खायचे, जेवण करायचं नाही. इतर उपवासाला आपण कसं दिवसभर फराळ करतो आणि रात्री जेवण करून उपवास सोडतो, तर या नवरात्रीच्या उपवासाला असं नसतं. तुम्हाला नऊ दिवस फक्त फराळाचेच पदार्थ खायचे आहेत किंवा बरेच जण नऊ दिवस फक्त फळ फराळ फळ फळांवर हे उपवास करतात किंवा बरेच जण नवरात्रीचे नऊ दिवस फक्त रोज एकच फळ खातात आणि त्याचा पण एक टायमिंग असतो की रोज सकाळीच मी एक फळ खाणार किंवा रोज संध्याकाळीच मी एक फळ खाणार किंवा रोज दुपारीच मी एक फळ खाणार. तर तुम्ही ज्याप्रमाणे उपवास करता त्या पद्धतीनुसार तुम्हाला करायचं आहे. उपवास कधी सोडायचे असा प्रश्न येतो, तर तुम्ही तुमचे नऊ दिवसांचे उपवास तुमच्या घरी ज्या दिवशी कुलाचार असतो, म्हणजे ज्या दिवशी ज्या माळेला तुमच्या घरी घट हलवणे जा हलवले जातात किंवा तुम्ही फक्त अखंड दिवा लावलेला असेल तर तो दिवा ज्या दिवशी तुम्ही हलवता, ज्या माळेला हलवता त्या दिवशी तुम्हाला नवरात्रीचे नऊ दिवसांचे उपवास सोडायचे आहे. ज्या दिवशी घट तुमच्याकडे उठतात त्या दिवशी पूर्णावरणाचा स्वयंपाक केला जातो, पूर्णाचे दिवे बनवले जातात. त्या दिवशी कुलदेवीच्या टाकाला, मूर्तीला, सर्व देवी देवतांना अभिषेक केला जातो. त्या दिवशी देवीची तळी भरली जाते, पूर्णाच्या दिव्यांनी आरती केली जाते आणि त्यानंतर जो पूर्णावरचा आपण स्वयंपाक केलेला असतो पूर्णावरणाचा, तो खाऊन आपल्याला नऊ दिवसांचे उपवास सोडायचे असतात. आणि हो, ज्या पूर्णाच्या दिव्यांनी आपण देवी देवतांची आरती केलेली आहे, घटाची आरती केलेली आहे, तो पूर्णाचा दिवा जेवण करताना सुरुवातीला आपल्याला खायचा आहे आणि त्यानंतरच जे काही पदार्थ इतर आपण बनवलेले आहेत ते आपल्याला खाऊन हा उपवास सोडायचा आहे. बघा, ज्यांना उपवास नाही आहे त्यांच्यासाठी स्वयंपाक बनवताय किंवा तुमच्याकडे बसता उठता असे उपवास करण्याची पद्धत असेल तर खाताना बिना कांदा लसूणचे पदार्थ खाण्याचा प्रयत्न करा. तसेच बघा, या नवरात्रीमध्ये या तीन स्त्रियांनी चुकून देखील उपवास धरू नका. त्या कोणत्या ते आपण पुढे जाणून घेऊया, पण त्या अगोदर आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न की नवरात्रीचे नऊ दिवसांचे उपवास करत असताना काही नियम काय पाळायचे आणि या उपवासाला काय खावं किंवा काय खाऊ नये. तर नवरात्रीचे नऊ दिवस ब्रह्मचर्याचे पालन करायचं आहे. नवरात्रीचे नऊ दिवस ज्यांना उपवास नाही आहे त्यांनी सुद्धा नॉनव्हेज खायचं नाही आहे, घरातही खायचं नाही, बाहेरही खायचं नाही. नऊ दिवस घरात नॉनव्हेज बनवायचं सुद्धा नाही, अंडी वगैरे सुद्धा या गोष्टी खायच्या नाही आहेत. समजा नवरात्रीचे नऊ दिवस गादी सोडली आहे तर तुम्हाला सोफ्यावर सुद्धा बसायचं नाहीये. अशा वेळेला तुम्ही खुर्चीवर बसू शकता किंवा एखाद्या स्टूलवर वगैरे बसू शकता, जर तुम्हाला खाली फरशीवर जमिनीवर बसता येत नसेल तरच. तसेच बघा, नवरात्रीचे नऊ दिवस रोज तुमच्या कुळाचाराप्रमाणे जर तुमच्याकडे दोन वेळा सकाळ संध्याकाळ आरती करण्याची पद्धत असेल तर दोन वेळा करायची. जर तुमच्याकडे एक वेळा आरती करण्याची पद्धत असेल तर एक वेळा करायची. नवरात्रीचे नऊ दिवस एक एक का होईना दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. किंवा नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये जर दुर्गा सप्तशतीचे तुम्हाला चौदा पाठ करणं झाले तर सोन्याहून पिवळं, यामुळे नवचंडी केल्याचं पुण्यफळ मिळतं. नवरात्रीच्या नऊ दिवसात दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ कसे करावे, तसेच अष्टमी किंवा नवमीला हवन सुद्धा करू शकता. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी किंवा नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये कोणत्याही माळेला तुम्ही मंगल कलशाची स्थापना आपल्या देवघरात स्थापन करू आपल्या देवघरात करू शकता. कुलदेवीची ओटी भरू शकता. नवरात्रीमध्ये कन्यापूजन करू शकता. हे सगळे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नवरात्रीच्या उपवासाला तुम्ही सगळे फराळाचे पदार्थ खाऊ शकता. भगर खायचा नाही तो पदार्थ फराळाचा फराळाला चालत नाही, हे फळ चालत नाही असं काही नाही. तुम्ही सगळे फराळाचे पदार्थ खाऊ शकता. तुम्ही उपवासाच्या भाजणीचे थालीपीठही बनवू शकता किंवा भाकरी बनवू शकता. त्यासोबतच बटाट्याची भाजी किंवा काकडीची कोशिंबीर या उपवासाला भेंडीची भाजीसुद्धा चालते. या व्यतिरिक्त तुम्ही सर्व प्रकारचे फळं खाऊ शकता, ज्यूस घेऊ शकता, ताक पिऊ शकता, दही घेऊ शकता, लस्सी पिऊ शकता, आईस्क्रीम खाऊ शकता आणि नवरात्रीचे उपवास मनोभावे करू शकता. त्याचबरोबर देवीला सर्वात जास्त प्रिय आहे तर ती म्हणजे स्वच्छता. ज्या घरामध्ये स्वच्छता असते तिथे देवीही आकर्षित होत असते. त्यामुळे आपल्याला या दिवसांमध्ये आपलं घर हे अगदी स्वच्छ आणि पवित्र ठेवायचं आहे. घरामध्ये चुकूनही खरकटी भांडी किंवा घरामध्ये केर कचरा आहे यासारख्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला चुकूनही करायच्या नाहीत. म्हणून आपलं घर जे आहे तर ते या दिवसांमध्ये आपल्याला पूर्णपणे स्वच्छ आणि पवित्र ठेवायचं आहे. तसेच नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये आपल्या दारामध्ये कोणी गाय, कुत्रा, मांजर आले असेल तर त्यांना आपण थोडंफार का होईना काहीतरी खायला द्यावं किंवा कोणी भिक्षुक भिक्षा मागायला आले तर काहीही आपण त्यांना द्यावं. रिकाम्या हाताने हाताने त्यांना पाठवू नये. थोडे तरी धान्य आपण त्यांना नक्की द्यावे. मग एखादी अनोळखी व्यक्ती आली असेल, त्यामध्ये जर सवाष्ण स्त्री असेल किंवा कुमारिका असेल तर त्यांनासुद्धा काही ना काही खायला द्यावं. मग तुम्ही एखादं फळ देऊ शकता, दूध, चहा, कॉफी, किमान हातावर थोडी साखर किंवा गूळ जे आहे तर ते अवश्य द्या. कारण या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवी सर्वत्र वास करत असते आणि देवी कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्या घरामध्ये येईल हे सांगता येत नाही. म्हणून या नऊ दिवसात आपल्याला कोणालाही रिकाम्या हाताने पाठवायचं नाही. आणि त्यात एखादी सवाष्ण स्त्री असेल तर तिला पण हळदी कुंकू लावून हातावर थोडीशी साखर किंवा एखादा गोडाचा पदार्थ तुमच्याकडे असेल तर तो कोणता असेल तो तुम्ही जो कोणता असेल तो तुम्ही नक्कीच देऊ शकता. या नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण घरामध्ये घटस्थापना करत असतो. आता घटस्थापना म्हणजे आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो, आपल्या कुळाच्या कुळाचा कुळाचार करत असतो आणि त्यामुळे काही नियमांचे पालन जे आहे तर ते आपल्याला या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये करायचे आहे. ज्यामध्ये दाढी करू नये, हाताची नखे कापू नये किंवा घरामध्ये लिंबू कापू नये. तसेच नवरात्रीमध्ये कोणीही लिंबू कापू नये, परंतु जे उपवास करतात मग ते नऊ दिवस असेल, उठता बसता असेल तर अशा स्त्री पुरुषाने चुकूनही नवरात्रीमध्ये लिंबू कापायचे नाही.
जर तुम्हाला फारच गरज पडली तरच तुम्ही त्या ज्यांना उपवास नाही त्यांच्याकडून ते लिंबू तुम्ही कापून घेऊ शकता. ज्यांना केस कापायचे आहेत, दाढी करायची आहेत किंवा नखं कापायचे आहेत अशा स्त्रियांनी पुरुषांनी नवरात्रीच्या आधीच शक्यतो ज्या या ज्या गोष्टी आहेत तर त्या करून घ्यायच्या, जेणेकरून आपल्याला नवरात्रीमध्ये या गोष्टींची आवश्यकता भासणार नाही. मग तुम्ही नवरात्र झाल्यानंतर या गोष्टी ज्या आहेत तर त्या करू शकता. तसेच नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्या घरात घटस्थापना केलेली असते, घट बसवलेले असतात आणि अनेक स्त्रियांना महिलांना घट बसवल्यानंतर किंवा घट बसवण्याच्या अगोदर अडचण आलेली असते, मासिक धर्म आलेला असतो किंवा घट बसवल्यानंतर दोन तीन माळी झाल्यावर अडचण आली तर घरातल्या कोणत्याही घटाची पूजा किंवा घटाला माळपाणी असेल तर पूजा असेल तर ती इतरांकडून तुम्हाला करून घ्यायची आहे. तिथे तुमचा कुठेही स्पर्श होणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे, कारण देवीला स्वच्छता अतिशय प्रिय आहे. तुमच्या घरात कोणीही पुरुष असेल किंवा एखा किंवा एखादी व्यक्ती असेल त्यांनी पण घटाची रोजची पूजा घटाला माळपाणी केलं तरीही चालू शकते. ज्यांनी नवरात्रीचे नऊ दिवसाचे उपवास धरलेले आहेत तर त्यांनी शक्यतो दिवसा झोपणे आवर्जून टाळावे. उपवास करणाऱ्या व्यक्तीने अंथरुणाऐवजी जमिनीवरती झोपावे असे म्हटले जाते. गादीवर किंवा बेडवर झोपणे पूर्णपणे टाळावे. तसेच या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये चामड्याच्या वस्तू आपल्याला चुकूनही वापरायच्या नाहीत. मग ती चप्पल असेल, बूट असेल, पर्स असेल किंवा पुरुषांचा बेल्ट असेल, स्त्रियांचा सुद्धा बेल्ट असतो तो वापरतात. तर अशा कोणत्याही चामड्यांच्या वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्याला नऊ दिवसांमध्ये चुकूनही वापरायच्या नाहीत, कारण चामड्याच्या वस्तू ज्या आहेत तर त्या अशुद्ध असतात, त्यामुळे त्यामुळे त्या वापरल्या जात नाहीत. तसेच नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये कोणीही महिलांचा अनादर करू नका. तसेच नेहमी महिलांचा आदर केला पाहिजे, पण या नऊ दिवसांमध्ये तरी आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे, कारण नवरात्र हा एक सण आहे ज्यामध्ये दुर्गादेवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. दुर्गादेवी पण स्त्री शक्तीचे रूप आहे, ज्या त्यामुळे केवळ या नऊ दिवसांसाठीच नाही तर दुर्गेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी महिलांचा आदर करण्याचे नेहमीच लक्षात असू द्या. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण घट बसवलेले असतात. मातीचा जो घट असतो तर त्याला बरेच जण कलश असं सुद्धा म्हणतात. तर तो घट असेल किंवा घट घरामध्ये अखंड दिवा असेल तर तो चुकूनही हल दहा दिवस तुम्हाला हलवायचा नाही. तसेच आपल्या घरामध्ये जे देवी देवतांचे टाक असतात ते सुद्धा विड्याच्या पानावरती ठेवलेले असतात. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण सर्व टाकांना स्नान घालून ते सर्व टाक जे आहेत तर ते विड्याच्या पानावरती स्थापन करतो. तर ते डायरेक्ट आपल्याला दुसऱ्याच दिवशी हलवायचे असतात आणि त्यामध्ये आपल्याला या नऊ दिवसांमध्ये चुकूनही ते हलवायचे दुसऱ्याच दिवशी नाही, सॉरी, दसऱ्याच्या दिवशी आपल्याला हलवायचे असतात. तर या नऊ दिवसांमध्ये चुकूनही ते हलवायचे नसतात, कारण देव हे सुद्धा नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये घटी बसलेले असतात. असं म्हटलं जातं की घटावरती आपण जो नारळ ठेवतो तो तर तो आपल्याला दसऱ्याच्या दिवशी हलवायचा असतो. मग तुम्ही जो प्रसाद म्हणून तो प्रसाद म्हणून खाऊ शकता किंवा विसर्जनसुद्धा करू शकता. तुमच्याकडे जी पद्धत असेल तर त्या पद्धतीने तुम्हाला हे सर्व काही करायचं आहे. तसेच घटामध्ये उगवलेले धान्य आणि ठेवलेला कलश दसऱ्यापर्यंत चुकूनही आपल्याला काढायचा नाही. तसेच बघा, आपण घरातील धान्य चांगले उगवण्यासाठी दररोज घटाला पाणी घालतो, हे सुद्धा शुद्ध असायला हवे आणि जे पाणी आपण घालत असतो तर ते पाणीसुद्धा जेवढे लागेल तेवढेच घालायला हवे. जर घटामध्ये जास्त पाणी झालं तर धान्य जे आहे तर ते कुजत असतं, त्याला बुरशी चढते आणि त्यामुळे घटाची चांगली योग्य पद्धतीने काळजी घेतली तर घट चांगला चांगले उगवतात आणि धान्य किंवा घट जेवढे जास्त चांगले उगवतील तेवढी जास्त आपल्या घराची भरभराट होते, प्रगती होते असं म्हटलं जातं. आपल्या घराची भरभराट होते, शेतात धान्य चांगल्या पद्धतीने पीक पिकतं जर आपल्याकडे शेत असेल आणि आपल्या घरात सुखसमृद्धी येते. नवरात्रीच्या महानवमीच्या दिवशी म्हणजेच नवव्या दिवशी आपण कन्यापूजन करत असतो, पण अनेक जण कन्यापूजन करण्यासाठी मोठ्या मुलींना बोलवतात, पण तसं न करता दोन ते सात वर्षाच्या किंवा नऊ वर्षापर्यंतच्या मुलींना आपण बोलवू शकतो, कारण ज्यांना अजून मासिक पाळी आलेली नसते अशा मुलींना आपण कुमारी म्हणून पूजायचे असते. त्यामुळे अशा छोट्या छोट्या मुलींना, कुमारिकांना बोलवून आपल्याला त्यांचं पूजन आहे तर ते करायचं असतं. आता आपण पाहूया नवरात्रीचा उपवास अशा कोणत्या स्त्रिया आहेत किंवा पुरुष आहेत ज्यांनी चुकूनही करू नये. बऱ्याच वेळा असं होतं की आपण खूप कष्ट मेहनत करत असतो, परंतु त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत नाही आणि आपण म्हणत असतो की मी उपवास केला, व्रत केले, कष्ट केले, तरीही त्याचं फळ जे आहे ते मला मिळत नाही. तर काही चुका ज्या आहेत तर त्या आपल्याकडून होत असतात. आपण नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची सेवा उपासना करत असतो आणि अशा वेळी या जर या स्त्रियांनी उपवास केला तर त्याचे दोष जे आहेत तर ते आपल्याला लागत असतात. त्यामध्ये पहिली स्त्री आहे ती म्हणजे नेहमी दुसऱ्या दुसऱ्यांबद्दल वाईट चिंतत असते. म्हणजे जी स्त्री नेहमी दुसऱ्यांबद्दल वाईट चिंतत असते, दुसऱ्याचं वाईट कसं होईल यासाठी ती प्रयत्न करत असते किंवा सतत इतरांबद्दल नकारात्मक विचार तिच्या मनामध्ये असतात, सतत वाईट गोष्टी करत असते, तर अशा स्त्रीने चुकूनही या नवरात्रीचा उपवास करू नका. जर तुम्ही उपवास केला तरीही तुम्हाला त्या उपवासाचा कुठलंही फळ जे आहे तर ते प्राप्त होणार नाही. या उलट त्याचे तुम्हाला वाईट परिणाम जे आहेत तर ते सुद्धा भोगावे लागू शकतात.
तसेच ज्या स्त्रिया गर्भवती आहेत, ज्या स्त्रियांच्या पोटामध्ये बाळ आहे, तर अशा अवस्थेत शरीराला उष्णता, शरीराला पोषणाची गरज असते आणि अशा वेळी जर तुम्ही उपवास केला तर तुमच्या आरोग्यावरती विपरीत परिणाम जे आहे तर ते सुद्धा होऊ शकतात. त्यामुळे शक्यतो गर्भवती महिलांनी सुद्धा नवरात्रीचा उपवास करू नका. तुम्ही फक्त नामस्मरण केले तरीही त्याचा तुम्हाला शुभफळ जे आहे तर ते प्राप्त होईल. तसेच ज्या स्त्रिया स्तनपान करत आहेत, ज्यांना लहान मुलं आहेत, लहान बाळ आहेत, तर अशा महिलांनी सुद्धा नवरात्रीचा उपवास करू नका, कारण त्यांना जास्त कॅलरीज, प्रथिने आणि द्रवपदार्थ जे आहेत तर त्यांची आवश्यकता असते आणि जर तुम्ही उपवास केला तर दूध कमी होऊ शकते, ज्यामुळे स्तनपान करणाऱ्या महिलांनी सुद्धा नवरात्रीचा उपवास आवर्जून टाळावा. तसेच जी व्यक्ती सतत आजारी असते किंवा सध्या आजारी आहे तर अशा व्यक्तींनी सुद्धा नवरात्रीचा उपवास करू नका. जर तुम्ही उपवास केला तरीही त्याचे वाईट परिणाम जे आहेत तर ते तुम्हालाच भोगावे लागणार आहे आणि पश्चाताप देखील करावा लागू शकतो. त्यामुळे अशा व्यक्तीने सुद्धा नवरात्रीचा उपवास जो आहे तर तो करू नका. त्यानंतर ज्यांची तब्येत खूप बारीक आहे, ज्यांना वजन वाढवायचे आहे तर त्यांनी सुद्धा उपवास टाळावा, कारण या नवरात्रीमध्ये उपवास केल्यामुळे आपल्याला अशक्तपणा येऊ शकतो आणि आपलं वजन देखील कमी होऊ शकतं. म्हणून अशांनी सुद्धा उपवास नाही केला तरीही चालेल. तसेच ज्यांना वारंवार भूक लागते, ज्यांचे डायजेशन खूप फास्ट आहे तर त्यांनी सुद्धा उपवास करू नये. तसेच ज्या स्त्रियांना मासिक धर्म सुरू आहे आणि अशातच नवरात्रीचा उपवास करण्याची वेळ आली तर तुम्ही उपवास करू शकता, काहीच हरकत नाही. तुम्ही उठता बसता किंवा नऊ दिवस सुद्धा उपवास करू शकता. फक्त तुम्हाला उपवास करायचा आहे. कोणतीही पूजा, घटस्थापना, देवीची पूजा जी आहे तर ती तुम्हाला करता येणार नाही. तसेच ज्यांच्या घरामध्ये सूतक आहे तर अशांनी सुद्धा चुकूनही घरामध्ये घटस्थापना करू नका. व्रत तुम्ही करू शकता, पण व्रत करायला काहीच हरकत नाही. फक्त तुम्हाला कोणतीही पूजा, घटस्थापना, घटाला माळ किंवा नैवेद्य जो आहे तर तो तुम्हाला करता येणार नाही. पाच दिवस पूर्ण झाल्यानंतर तुम्ही जी काही नैवेद्य असेल किंवा माळ असेल, सेवा असेल तर ती करू शकता. तर मैत्रिणींनो, नवरात्रीच्या सणाबद्दल ही एक अतिशय महत्त्वाची आणि उपयुक्त माहिती जी नव्याण्णव टक्के महिलांना माहिती नसते, तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही माहितीचा या माहितीचा उपयोग होईल. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.